नमस्कार मित्रांनो, रम्मी खेळतानाचा व्हिडिओ समोर आल्यावर कृषी मंत्री Manikrao kokate यांचं अजब उत्तर. काय म्हणाले Manikrao kokate याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti YouTube channel. Rashtrawadi Congress Sharad Pawar गटाचे आमदार रोहित पवार यांनी महाराष्ट्राचे कृषी मंत्री Manikrao kokate यांचा एक व्हिडिओ त्यांच्या फेसबुक आणि ट्विटरवर पोस्ट केला आहे. या व्हिडिओमध्ये कोकाटे हे मोबाईलवर रम्मी खेळताना दिसत आहेत. सत्तेतल्या राष्ट्रवादी गटाला भाजपला विचारल्याशिवाय काहीच करता येत नाही, म्हणून शेतीचे असंख्य प्रश्न प्रलंबित असताना, राज्यात रोज आठ शेतकरी आत्महत्या करत असताना सुद्धा काही कामच नसल्याचं कृषी मंत्र्यांवर रम्मी खेळण्याची वेळ येत असावी, असा हल्लाबोल रोहित पवार यांनी Manikrao kokate यांच्यावर केला. आता व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर Manikrao kokate यांनी अजब उत्तर दिलं आहे आणि ते आपण सविस्तर आणि थोडक्यात बघून घेणार आहोत. तहकूब झाल्याने मी तिथे बसलो होतो. खालच्या सभागृहात काय सुरू आहे हे पाहण्यासाठी मी मोबाईल ओपन केला. मोबाईल ओपन करून यूट्यूबवर जात असताना अनेक प्रकारच्या जाहिराती समोर येतात. या जाहिराती स्किप कराव्या लागतात. या जाहिरातीसाठी स्किप करताना दोन तीन सेकंद लागतो. त्यांनी अठरा सेकंदाचा व्हिडिओ दाखवला आहे. त्यांनी पुढचा व्हिडिओ दाखवला नाही. ते कधी माझ्या कपड्यावर बोलत आहेत, कधी माझ्या मोबाईलवर बोलत आहेत, कधी माझ्या गाडीवर बोलत आहे, पण माझ्या धोरणावर, माझ्या कामकाजावर आणि शेतकऱ्यांसाठी केलेल्या उपाययोजनावर कुठलाही विरोधी पक्षनेता बोलत नाहीत. माझं काम पारदर्शी आहे, माझा स्वभाव स्पष्ट आहे. कुठल्याही प्रकारे सभागृहात बसू नयेत असं नियम मला माहीत आहे. गेम खेळण्याचा काही इश्यू येत नाहीत. स्किप करण्यासाठी मी प्रयत्न केला, माझ्या लक्षात आलं नाहीत की पटकन स्किप कसे करतात, पण स्किप झालेला व्हिडिओ तुम्ही दाखवलाच नाहीत. तुम्ही एकदा पूर्ण व्हिडिओ बघा, मी स्किप केला आहे की नाहीत हे माझ्या लक्षात येईल. ज्याने व्हिडिओ काढला त्याबाबत काही दुमत नाहीत, परंतु खालच्या हाऊसमध्ये काय सुरू आहे ते यूट्यूबवर बघण्यासाठी मी मोबाईल हातात घेतला होता. त्यावर डाउनलोड झालेला गेम मी स्किप करत होतो. स्किप करताना तिथे कोणीतरी व्हिडिओ काढला असेल असं त्यांनी म्हटलं आहे. मग बदनाम करण्यासाठी हा प्रयत्न, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. Manikrao kokate पुढे म्हणाले की आतापर्यंत रोहित पवारांचं माझ्या संदर्भात काय प्रश्न आहेत, शेतकऱ्यासंदर्भात काय प्रश्न आहेत, शेतकऱ्यांची काळजी त्यांनाच आहे का, आम्हाला नाही का? आम्ही शेतकऱ्यांसाठी गावगाव फिरतो, विभागात जातो, शेतकऱ्यांसाठी बैठका घेतो, नवीन धोरणं तयार करतो. इतक्या मोठ्या प्रमाणात काम सुरू असताना हे रिकामे कामे कसे दिसतात? उगा स्वतःची करमणूक करण्यासाठी आणि लोकांना बदनाम करण्यासाठी त्यांचा प्रयत्न आहेत, मात्र त्यांच्या प्रयत्नांना जनता बळी पडणार नाहीत, असे टीका त्यांनी यावेळी रोहित पवार यांच्यावर केली आहे. तर तुम्हाला काय वाटतं Manikrao kokateबद्दल हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.